नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणीनो? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे सोमवार, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघता बघता तिसरा श्रावण सोमवार आलेला आहे. दिवस कसे पटकन निघून जातात. तर असो, तर ना आमच्याकडं आजच्या दिवशी तिखट आणि मीठ खाल्लं जात नाही आणि चहा, दूध, फ्रूट्स असं खाल्लं जातं. पण मला ना जास्त भूक लागते आत्ता, गोळ्या चालू असल्यामुळं कदाचित. तर मग मी म्हणलं की तिखट खाणार नाही तर गोड शाबूची खीर बनवूया. तर मस्त असं मी दूध साखर टाकून उकळून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये ना उकळल्या म्हणजे दूध उकळल्यानंतर भिजवलेला साबुदाणा टाकलेला आहे. तर तो पण मी 10 मिनटं शिजू दिलेला आहे. आणि ना शिजल्यानंतर हे बघा असं ट्रान्सपरंट दिसतं शाबू. तर छान अशी घट्ट होईपर्यंत शिजवून घेतलेली होती खीर, अगदी छान झाली होती. आणि अगदी थोडीशी साखर टाकली होती, कारण दूध आटल्यानंतर अजून त्याची गोडी वाढली जाते. आणि छान अशी मी खीर बनवली होती आणि थंड झाल्यावर मस्त अशी खाऊन घेतलेली आहे. थोडासा मी आराम केलेला आहे, थोडंसं मला बाहेर पण जायचं होतं, बाहेर जाऊन आले. आणि ना बाहेर गेलेले होते ते कशासाठी गेले काय ते मी सगळं काही व्हिडिओ घेत बसलेले नाही आहे. असं माझं काम वगैरे झालं. मी घरी आल्यानंतर दुपारच्या वेळेस ना छान अशी पूजा वगैरे केली. प्रदोष काळातच पूजा करतात मग, पण मग वेळ होता तर म्हटलं की पूजा मांडणी वगैरे करून घेतली मी. तर आजची सुंदर अशी पूजा झाली होती, खूप सुंदर झाली होती. तर आज मस्त असं सोमवार निमित्त महाराजांना सुद्धा छानसं असं पांढरं वस्त्र, बेल, फूल वाहून छान पूजा केली होती मी. असं पूजा अर्चा घरात असली ना खूप खूप प्रसन्न वातावरण होतं. खूप छान झाली होती आजची पूजा पण. तर गौरीला शाळेतून घेऊन आल्यानंतर माझं मंत्र स्तोत्र जे काही मला पठण करायचं होतं, वाचन करायचं होतं, माळजप होतं, ते सर्व मी काही करून घेतलेलं आहे. आणि मस्त आजचा सोमवारसुद्धा मस्त अशी पूजा झालेली आहे. आजची पूजा अगदी साधी सिंपल होती, पण खूप खूप छान वाटलं पूजा करून.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. संध्याकाळच्या 7 वाजलेले आहेत आणि सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटते आहे. तर दिवसभर आज ना थोडंसं काम होतं आणि बाहेर पण जायचं होतं, त्याच्यामुळं भेटता नाही आलं. तर ना आता संध्याकाळच्या 7 वाजलेले आहेत. माझं दुपारीच पूजा वगैरे करून झाली होती, फक्त मंत्रस्तोत्र अध्याय पठण करायचा होता, तो राहिला होता, तर मी आता करून घेतलेला आहे. तर माझं पठण करून झालेलं आहे, फक्त आता आरती करायची बाकी आहे. तर संध्याकाळी ना मिस्टर आल्यानंतर मी आरती वगैरे करणार आहे. तर माझं झाल्यानंतर गौरीसुद्धा नामस्मरण करते आहे, पूजा करते आहे. तिलासुद्धा बेलाचं पान फूल वगैरे व्हायला देत असते मी. तर तिचं बेलाचं पान फूल वाहून झालेलं आहे, आता ती नामस्मरण करते आहे थोडंसं. तर आज स्वयंपाकामध्ये मस्त अशी शेपूची भाजी, डाळ भात आणि ज्वारीची भाकरी बनवायची आहे. खरं तर उपवास सोडायला चपाती वगैरे बनवावी, पण आज ना चपाती खायचा बिलकुल इच्छा नाही आहे. तर गौरीला स्कूलमधून आणताना ना छान अशी भाजी भेटलेली आहे, फ्रेश मेथी जी आहे, शेपू आहे. तर म्हटलं की आज शेपूची भाजी बनवूया मस्तपैकी. तर चला पटकन आपण आता स्वयंपाक करूया, कारण आज भूकसुद्धा खूपच लागलेली आहे. तर चला पटकन आधी स्वयंपाक वगैरे करून घेते, नंतर मग मी मिस्टर आल्यानंतर आरती करते. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर गौरीला ना शाळेतून घेऊन येताना ना भाजीवाले काका दिसले, तर त्यांच्यापाशी छान छान अशा फ्रेश भाज्या होत्या. मेथी, शेपू आणलेले होते मी. शेपू एकच आणली होती आणि मेथी मी 2 आणलेल्या होत्या, कारण त्याचे मला धपाटे वगैरे सुद्धा बनवायचे होते, म्हणून 2 आणलेले आहेत. तर मस्त असं मी कोथिंबीर, आलं आणि ही मिरची आणलेली आहे. जरा वेगळी मिरची आहे, कारण थोडीशी मोठी आहे, कारण ही मिरची ना भरून म्हणजे केली ना खायला खूप छान लागते. तर मी ती करणार आहे, जेव्हा करेल तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करीनच. तर पावशेर अशा मिरच्या आणल्या होत्या मी, आणि म्हणलं की थोडासा ठेचासुद्धा बनवायला उपयोगी येतील आणि थोडंसं भरून मिरची करायची आहे. तर आजच्या जेवणामध्ये छान अशी मी शेपूची भाजी करणार आहे. तर म्हणलं की पटकन आधी चिरून घेते, निवडून घेते आणि मेथी वगैरे नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर निवांत निवडता येईल म्हणून. गौरी पण इथं अभ्यास करत बसली होती ना, म्हणून मग मी ना तिच्याजवळच इथं छान अशी मेथी आपलं शेपू वगैरे निवडून घेतली, चिरूनसुद्धा घेतली, लसूण पाहिजे होता सोलून घेतला. तर ही बघा छान अशी भाजी वगैरे चिरून घेतलेली आहे मी. खूप मोठी पेंडी होती, तर सगळीच पेंडी मी चिरून घेतलेली आहे. तर एकीकडे मी ना कुकर लावला होता आणि डाळ भाताचा, आणि एकीकडे शेपूची भाजी करून घेत होते. आज मस्त अशी मुगाची डाळ टाकलेली आहे. इतर वेळी मी मटकीची डाळ टाकून करते. मस्त अशी भरपूर सारा लसूण आणि भाजीला फोडणी दिली टाकून छान असं, आणि थोडीशी भाजी कमी झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये तिखट आणि थोडंसं मीठ टाकून, म्हणजे चवीपुरतं मीठ टाकून छान अशी भाजी करून घेतलेली आहे. आणि मुगाची डाळ आधी थोडीशी पाण्यात भिजून घेतली होती मी. तर ह्याच्यानंतर ना मी शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकलं होतं त्याच्यामध्ये. नंतर ना मिस्टर आल्यावर आरती वगैरे केली आम्ही आणि आमची जेवणं वगैरे करून घेतली आम्ही. आज काही नैवेद्य मी दाखवला नव्हता, कारण दूध साखरेचाच नैवेद्य दाखवला होता आणि फळं वगैरे होती त्याचाच नैवेद्य दाखवून घेतला. तर असं आजचा मेनू होता, भाजी, डाळ, भात आणि ज्वारीची मस्त अशी भाकरी.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मिस्टर आल्यानंतर आम्ही आरती वगैरे केली आणि आत्ताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. जेवण करून बसलेले आहे मी. थोडंसं म्हणलं की व्हिडिओचा एंड करूया आणि मग बाकीची कामं करूया. बाकीची कामं जेवण झाल्यानंतर असं ते मेन म्हणजे किचन ओटा आवरणं आणि भांडी वगैरे घासणं. तर खरं तर खूप कंटाळा आलेला आहे, पण किचन ओट्यावर तसंच राडा नाही ठेवू शकत, कारण उद्यासुद्धा चतुर्थी आहे, उपवास आहे आणि सकाळी मिस्टरांची जायची गडबड असते. मग किचन ओटा वगैरे सगळं फ्रेश फ्रेश असल्यानंतर स्वयंपाक करायला पण काय छान वाटतं सकाळी सकाळी. आणि सकाळी सकाळीच मग ते किचन ओट्यावरती राडा आणि भांडी बघितलं की दिवस अख्खा मूड व्यवस्थित होत राहत नाही माझा तरी. तर मग म्हटलं की आता जेवण वगैरे केले तर थोडंसं बसते आणि मगच भांडी वगैरे घासते, कारण आज चालायला सुद्धा जायला जमणार नाही, कारण खूप कंटाळा आलेला आहे आज. तर असो, तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.